न देखुनिया काही म्या पाहिले सकळही, झालो अवघिया परी मी हे माझे ठेली दुरी. न घेता घेतले हात पाय उसंतिले, खादिले न खाता रसना रस झाली घेता. न बोलुनी बोले केले प्रकट झाकेले, नाईकिले कानी तुका म्हणे आले मनी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांच्या आत्मानुभवाची आणि अद्वितीय साधनेचं दर्शन घडविताना अभंगात म्हणतात की मी काही पाहिले नाही, पण तरीही मला सारे काही दिसते. म्हणजेच जेव्हा अहंकार नष्ट होतो आणि आत्मबोध होतो तेव्हाच कोणत्याही इंद्रियाच्या सहाय्यतेशिवाय सर्व काही अनुभवता येते. आता मी सर्वाप्रमाणेच आहे, पण माझे व्यक्तिगत मीपणा अहंकार दूर केलेला आहे. मी काही घेतले नाही, पण तरीही माझे हातपाय निष्क्रिय शांत झालेले आहेत. तेथे हे ध्यानस्थितीला अनुभवाचे वर्णन करीत आहेत. मी काही न खाताही माझ्या जिभेची चव मिळत आहे. याचा अर्थ बाह्य इंद्रियांपेक्षा अंतर्मुख समाधीचा आनंद अधिक श्रेष्ठ आहे. मी न बोलता बोलता आहे आणि जे गुप्त होते ते प्रकट झाले आहे. याचा अर्थ अनाहत नादाचा अनुभव आणि परमात्माचा साक्षात्कार त्यांना झालेला आहे. मी कानाने काहीही ऐकलेले नाही, पण ते माझ्या अंतःकरणात उमगले आहे. हे संतांचे अंतःप्रेरणेची अनुभूती आहे. परमतत्वातील लीनतेचं आणि अंतर्मुख साधनेचं एक अप्रतिम वर्णन येथे केलेलं आहे. रामकृष्ण हरी.